नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे या अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. आज आपण A N M, G N M, B S C nursing ह्या विद्यार्थ्यांसाठी Midwifery व Gynecology या विषयातील अशा प्रश्नाचा आढावा घेणार आहोत जे आगामी परीक्षेत शंभर टक्के येणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाच्या प्रश्नांमधील व्हिडिओमध्ये हा आपला आजचा शेवटचा पार्ट आहे, म्हणजे चौथा पार्ट आहे. यातील पहिल्या पार्टमध्ये आपण महत्त्वाच्या व्याख्या बघितल्या, दुसऱ्या पार्टमध्ये आपण महत्त्वाच्या टिपा लिहा बघितल्या, तिसऱ्या पार्टमध्ये आपण फरक स्पष्ट करा असे बघितलं. आजच्या पार्टमध्ये म्हणजे शेवटच्या पार्टमध्ये आपण लॉंग क्वेश्चन बघणार आहोत जे आगामी परीक्षेमध्ये शंभर टक्के विचारले जातील. विद्यार्थी मित्रांनो, सदरील इम्पॉर्टंट क्वेश्चनची स्क्रीनवर दिलेली पीडीएफ जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व महत्त्वाचे प्रश्न, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर व स्क्रीनवर दिलेली पीपीटी असे खूप सारे नोट्स तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल उपलब्ध होतील. हो, अगदी बरोबर, हे सर्व तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. तर ते मिळवण्यासाठी तुम्ही सदरील व्हॉट्सअप ग्रुप लवकरात लवकर जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या तयारीसाठी खूपच उपयुक्त ठरेल. चला तर मग या अनमोल प्रश्नांच्या दुनियेचा शोध घेऊन तुमची परीक्षा यशस्वी करूया व लॉंग क्वेश्चन जे आपल्या Midwifery विषयामध्ये खूप अत्यंत महत्त्वाचे आहेत ते आपण बघूया. पहिल्या सेटमध्ये आपण बघू वंध्यत्व म्हणजेच इनफर्टिलिटीची व्याख्या लिहा, वंध्यत्वाचे म्हणजेच इनफर्टिलिटीचे प्रकार लिहा, स्त्रियांमध्ये वंध्यत्व येणाऱ्या कारणांची यादी लिहा व वंध्यत्वामध्ये कुठकुठल्या तपासण्या कराल ते त्यांची यादी तयार करा. शेवटचा प्रश्न, वेद-, वंध्यत्वाचे व्यवस्थापन म्हणजे इनफर्टिलिटीचे मॅनेजमेंट लिहा. पुढील लॉंग क्वेश्चनच्या सेटमध्ये प्रश्न आहे, प्रसूतीपूर्व रक्तस्राव म्हणजे काय? प्रसवपूर्व रक्तस्रावाची कारणे कोणती? प्रसवपूर्व रक्तस्रावाकरिता येणाऱ्या विविध तपासण्यांची यादी करा. प्रसव संबंधी व्यवस्थापन लिहा व परिचर्या शुश्रूषा व्यवस्थापन थोडक्यात लिहा. रुग्णालयातून घरी जाताना प्रसव संबंधी काय आरोग्य सल्ला द्याल याबद्दल थोडक्यात लिहा. पुढील एल ए क्यू मध्ये बघूया. एक्टोपिक प्रेग्नन्सीची व्याख्या लिहा. एक्टोपिक प्रेग्नन्सीचे चिन्हे व लक्षणे कोणती ते लिहा. एक्टोपिक प्रेग्नन्सीचे निदान करण्यासाठी कोणत्या तपासण्या केल्या जातात त्यांची यादी लिहा. एक्टोपिक प्रेग्नन्सीचे व्यवस्थापन व शस्त्रक्रिया व शस्त्रक्रियापूर्व शस्त्रक्रियापूर्व व शस्त्रक्रिया पश्चात परिचर्या परिचर्या लिहा.
एक्टोपिक प्रेग्नन्सीने कुटुंब नियोजना एक्टोपिक प्रेग्नन्सीचे कुटुंब नियोजनावर काय सल्ला द्याल ते लिहा. नेक्स्ट एल ए क्यूच्या सेटमध्ये आपण बघूया. स्वाभाविक प्रसूतीची व्याख्या लिहा. स्वाभाविक प्रसूतीच्या अवस्था लिहा. प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेची चिन्हे व लक्षणे लिहा. प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेमध्ये कशी काळजी घेणार ते लिहा. प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेमध्ये होणारे विपरीत परिणामांची माहिती लिहा. पुढील एल ए क्यूच्या सेटमध्ये आपण बघूया. स्वाभाविक प्रसूती म्हणजे काय, तिच्या अवस्था लिहा. प्रसूतीच्या पहिल्या अवस्थेची चिन्ह व लक्षणे लिहा. स्वाभाविक प्रसूतीचे व्यवस्थापन लिहा. स्वाभाविक प्रसूतीचे रुग्ण स्वाभाविक प्रसूतीमध्ये रुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल असताना व घरी जाताना काय सल्ला द्याल ते लिहा. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये आपण बघूया. ग्रीवामुख कर्करोग होण्याची कारणे लिहा. ग्रीवामुख कर्करोगाची लक्षणे लिहा. ग्रीवामुख कर्करोगाच्या कोणकोणत्या चाचण्या कराव्यात ते लिहा. ग्रीवामुख कर्करोगाचे शस्त्रक्रियापूर्वी व शस्त्रक्रियानंतर व्यवस्थापन कसे कराल ते लिहा. ग्रीवामुख कर्करोगाचे आरोग्य आरोग्य काळजी कशी घे कशी घ्याल याविषयी कोणता सल्ला द्याल ते लिहा. पुढील सेटमध्ये आपण बघूया. ग्रीवामुख कर्करोग होण्याची कारणे लिहा. माफ करा. पुढील सेटमध्ये आपण बघूया. खऱ्या कुटीराचा व्यास लिहा. दुसरा प्रश्न, त्यातील सेफॅलोपेल्विक व डिसप्रपोर्शनासाठी कुठकुठल्या तपासण्या कराल त्या लिहा. सिझेरियन शस्त्रक्रिया संबंधी कारणांची यादी करा. सिझेरियन शस्त्रक्रियेनंतरची व्यवस्थापन लिहा. शेवटचा क्वेश्चन आहे, गर्भाशय आवाळूची व्याख्या लिहा. गर्भाशय आवाळूचे प्रकार सांगून त्याची कारणे लिहा. गर्भाशय आवाळूचे शस्त्रक्रियापूर्वी व शस्त्रक्रियेनंतर काय काळजी घ्याल ते लिहा. गर्भाशय काढून टाकण्याच्या शस्त्रक्रियेपश्चात होणारे विपरीत परिणाम लिहा. गर्भाशय आवाळूचे शस्त्रक्रियेनंतर कोणता आरोग्यविषयक सल्ला द्याल ते लिहा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Midwifery व Gynecology मधील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहिले, जे आगामी परीक्षेत विचारले जातील व तुम्ही ह्या प्रश्नांचा अभ्यास करून हमखास पंधरा मार्काचे सर्वात कठीण प्रश्न तुम्ही हमखास सोडवू शकणार असे मी तुम्हाला गॅरंटी देतो. या प्रश्नांची तयारी करून तुम्ही तुमच्या परीक्षेत शंभर टक्के यशस्वी होण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकाल. तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयारीत राहा, प्रगती करत राहा आणि यशाच्या शिखरावर चढत राहा. धन्यवाद.